युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला. शेतकरी कामगारांचा पाली हा कैवारी आला. नव्या उन्नतीचा, नव्या समृद्धीचा, विकासाचा फेरा आला. आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा आला.
शेतकरी कामगार पक्षाच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेल्या सत्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त मी प्रीती जॉर्ज म्हात्रे, माजी नगरसेविका आणि आत्ताच नियुक्त झालेली पनवेल शहर अध्यक्षा, सगळ्यांना मी शुभेच्छा देते. अतिशय जुना असलेला पक्ष, म्हणजे खूप जुना असा आमचा पक्ष, ज्यांनी अनेक लढे दिले आणि त्या लढ्यामध्ये अनेक भूमिपुत्र शहीद झाले, असा आमचा भक्कम आणि त्या भक्कम पक्षाला आम्ही असे कार्यकर्ते जे साथ देतो असा आमचा शेतकरी कामगार पक्ष. त्या पक्षाने मला खूप काही दिलं. पनवेल शहर उपाध्यक्ष, त्याच्यानंतर पनवेल महानगरपालिका दोन हजार सतरामध्ये पहिला महानगरपालिकेचं मान मिळवण्याचं ते मला हे उपभोगलं मी. त्याच्यासाठी मी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणजेच आमचे बाळूशेठ असो, काशीनाथ पाटील असतील, नारायण शेठ असतील आणि जे म्हात्रे भाऊ जे असतील, जे आमच्या पाठीमागे भक्कम उभे राहतात आणि आदर आदरणीय ज्यांनी मला आमचं आम्ही जे छोटे ते तळ तळातले कार्यकर्ते होते, पण आमचं काम बघून इतकी मोठी संधी आम्हाला दिली, ते आमचे नेते म्हणजे विवेकानंद पाटील साहेब. त्यांचा मी खरं तर आभार मानेन की हा पक्ष नुसता पक्ष नाही आहे की कार्यकर्त्यांचे काम बघून ज्याला ज्यांची नियुक्ती करतात, असा माझा हा भक्कम पक्ष आहे. आणि नक्कीच मी अजून सांगू इच्छिते की आत्ताच दोन दिवसापूर्वी शहर अध्यक्ष, पनवेल शहर अध्यक्षच्या पदी मला जी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि तो विश्वास दाखवण्यात आलेला आहे, त्याला मी नक्की खरी उतरीन. अनेक म महिलांच्या समस्या सोडवण्याचं काम, त्यांना छोटे जे उद्योग देता येईल तो उद्योग द्यायचं काम, अनेक आरोग्य शिबिर जे आम्हाला त्यांच्यासाठी करता येईल ते शिबिर, आणि नक्कीच पनवेल महानगरपालिकेची नगरसेविका असताना वॉर्डात केलेले जी कामं आहेत, सत्तेत नसताना सुद्धा या वॉर्डामधले नव्याण्णव टक्के जे रस्त्यांचे काम, गटारांचे कामे आम्ही करणं करणे केले आणि सत्तेत नसताना सुद्धा काम करण्याची धमक जी आमच्यामध्ये आहे ती आमच्या ज्येष्ठांकडूनच आम्हाला येते. त्याच्या पुढे देखील असंच काम आम्ही करत राहू याची मी ग्वाही देते. तर कसं असतं, एक पॅच आलेला असतो जो सगळ्यांच्या आयुष्यात येतो, तो नक्कीच आला असतो आणि कुठेतरी जिम्मेदारी त्यांनी त्यांच्या अंगावर घेतली होती, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचे हे कुठेच लपले नाहीये की साहेबांनी सगळ्यांसाठी काय केलं, आपल्या कार्यकर्त्यांना कसं वाचवता येईल ह्याचा प्रयत्न साहेबांनी केलेला आहे. आणि नक्कीच ही इतकी मोठी बातमी जेव्हा कानावर येते, खरं तर आमचे अश्रू अनावर झाले होते काल, जेव्हा जी एक न्यूज आली की बाबा त्यांची ऑर्डर निघणार आहे आणि उद्या कदाचित पनवेल कोर्टामध्ये त्यांचे रिझल्ट येणार आहे.
हे शुभशकून म्हणूया की आता एक ऑगस्ट आलेला आहे, इलेक्शन्स आलेले आहेत आणि साहेब बाहेर बाहेर येतात आणि जे स्लोगन आम्ही तयार केलं की टायगर is back, हा वाघ आता येतोय आणि खरंच वाघासारखे जे जगणारे होते, आम्हाला जो भक्कम साथ देणार होते, मी म्हण आत्ताच म्हणाले की जसं आम्ही कार्यकर्ते छोटे मोठे बघितलं नाही त्यांनी, पण आमची कामाची धमक त्यांनी बघितली की जे काम करणारे हा तो नक्कीच पुढे जाईल. हा छोटा पक्ष पण निस्वार्थी काम करणारा पक्ष आहे. नक्कीच मला अतिशय आनंद होत आहे. मी म्हणेन की शहराध्यक्ष पदावर गेली आणि ही मला न्यूज आली, म्हणतात ना एक वडिलांचा साथ, एक आधार असतो, हा शुभशकून असेल कदाचित माझ्यासाठी की ही इतकी मोठी बातमी समोर आली. शुभशकून घडत चाललेला आहे, चांगल्या बातम्या येत चाललेल्या आहेत, ही साहेबांची असेल किंवा नक्कीच आताच्या घडत आलेल्या काही गोष्टी असेल जिथे कार्यशील प्रतिनिधी आमदार असून सुद्धा काही गोष्टी त्यांच्याकडनं घडत नाही, पण शेतकरी कामगार पक्ष सत्तेत नसताना सुद्धा, कमी असताना सुद्धा, जे त्यांचं म्हणणं असतं की तुम्ही कमी आहेत, पण आम्ही कमी नाही आहोत, पण जिथे संवेदनशील, जिथे अन्याय होत असेल तिथे आम्ही नक्कीच हात टाकतो आणि तिथे आम्ही यश मिळवायचा प्रयत्न करत असतो. आता यशस्वी ताईचं असू दे, अक्षता ताईचं असू दे, सगळ्यांच्या बाबतीत असो, संवे संवेदनशील जिथे आम्हाला वाटलं ती कळकळीची जी जागा हृदय जाग जागी झाली आणि महिलांचा हा भरघोस म्हणतो मोर्चा आम्ही काढण्यात यश प्राप्त केलेला, ह्याचा कौतुकाची थाप आम्हाला कुठेच नकोय. पण नक्कीच शेतकरी कामगार पक्षाच्या शब्दाला येणारी लोक नक्कीच बाहेर येतात, कारण लोकांना माहिती आहे की हा पक्ष काम करणारा आहे आणि ह्या पक्ष न्याय देणारा पक्ष आहे. म्हणून मला नक्कीच वाटतं जुना आहे पण नक्कीच खंबीर आहे.
युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.